तर मी राजकारणात असेपर्यंत माझा मुलगा राजकारणात येणार नाही असं म्हणतायत Raju Shetty. NDTV मराठीशी बोलताना खास मुलाखतीत Raju Shetty यांनी हा दावाच केलाय. माझा सर्वांनीच फायदा करून घेतलाय. लोकसभेआधी Uddhav Thackeray नी झुलवत ठेवलं, मला शिवसेनेच्या तिकिटावरती लढण्याची ऑफर होती असं म्हणत त्यांनी Uddhav Thackeray ंवरतीही निशाणा साधलाय. NDTV मराठीशी खास बातचीत करत असताना त्यांनी हे भाष्य केलंय.
Uddhav Thackeray नी खोटं सांगितलं, म्हणजे सातत्याने 6 महिने ते सांगत होते की ही जागा आम्ही सोडली म्हणून, आणि शेवटी त्यांनी मला अट घातली की त्यांच्या पक्षात यायचं, कारण त्यांचं चिन्ह घ्यायला सांगणं याचा अर्थ त्यांचा एबी फॉर्म घ्यावा लागणार, त्याशिवाय चिन्ह मिळालं नसतं, आणि एबी फॉर्म घेणं याचा अर्थ त्यांच्या पक्षात प्रवेश करणं. आजपर्यंतची चळवळीतली सगळी तपश्चर्या पणाला लावून केवळ खासदार व्हायचं म्हणून कुठल्या पक्षात जाण्याची माझी तयारी नव्हती.